फडणवीसांच्या मतदारसंघात घोळ, राहुल गांधींच्या निशाण्यावर फडणवीस. विधानसभेतील वाढतं मतदान पुन्हा चर्चेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील भाजपचा विजय संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय. याच मुद्द्यावरून राहुल गांधी विरुद्ध devendra fadnavis यांच्यात आर्टिकल वॉर रंगलं आणि त्यानंतर आता रंगतय ट्विटर वॉर. राहुल गांधींनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या दक्षिण पश्चिम नागपूर या मतदारसंघातच घोळ झाल्याचा गंभीर आरोप केलाय. फडणवीसांच्या मतदारसंघात पाच महिन्यात आठ टक्के मतदार वाढले. काही बूथवर वीस ते पंचवीस टक्के मतदारांची वाढ झाली. बीएलओंकडून अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याची नोंद आहे. निवडणूक आयोग गप्प आहे की यात सहभागी असा आरोप होतोय. ही एक प्रकारे मतांची चोरी आहे आणि त्यामुळेच काँग्रेसकडून सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली जाते. राहुल गांधींच्या आरोपानंतर फडणवीस यांच्या विरोधातील काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडदे यांनी तर थेट निवडणूकच रद्द करण्याची मागणी केली.
ही जे C C T V footage आणि फॉर्म सेव्हन्टीन ए सेव्हन्टीन सीच्या संदर्भातली माहिती मागवण्यासंदर्भातली एक याचिका आहे. दुसरी, ही जी निवडणूक आहे ही निवडणूक चुकीच्या मार्गाने, गैरमार्गाने जिंकलेली आहे, त्यामुळे ही निवडणूक यांची रद्द करावी ही सुद्धा एक याचिका माननीय उच्च न्यायालयामध्ये नागपूर खंडपीठाकडे प्रलंबित आहे.
तर राहुल गांधींच्या ट्विटनंतर आता फडणवीसांनी ही ट्विट करून काँग्रेसमध्ये संवादाचा अभाव असल्याचा पलटवार केलाय. झूट बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो. महाराष्ट्रातील पराभव मान्य आहे की दारुण पराभवाची वेदना वाढते? असे किती दिवस हवेत बाण सोडणार? ट्विट करण्याआधी गांधींनी अस्लम शेख, विकास ठाकरे आणि नितीन राऊतांशी बोलायला हवं होतं. किमान काँग्रेसमधल्या संवादाचा अभाव इतका स्पष्ट समोर आला नसता. खरं तर नागपूर दक्षिण पश्चिम हा भाजपचा बालेकिल्ला. याच मतदारसंघातून फडणवीसांनी सलग चार वेळा विजय मिळवलाय. यामध्ये फडणवीसांच्या लीडमध्ये घसरण होत असल्याचं चित्र आहे. मात्र आता राहुल गांधींनी वाढलेल्या मतदानावरच बोट ठेवल्यानं हा वाद अधिकच चिघळण्याची शक्यता आहे. पराग ढोबळेसह bureau report, Saam T V news.